कॅथोलिक ख्रिश्चन धर्मगुरू पोप फ्रान्सिस यांचं 21 एप्रिल 2025 रोजी निधन झालं. वयाच्या 88व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. पोप फ्रान्सिस हे इतिहासातील पहिले लॅटिन अमेरिकन पोप होते. गेल्या काही महिन्यांपासून ते आरोग्याच्या समस्यांनी त्रस्त होते. त्यांच्या मृत्यूनंतर जगभरातून दुःख व्यक्त केलं जात आहे. त्यांच्यानंतर नवीन पोप कोण होणार यासाठी निवड करावी लागणार आहे. आता ही निवड कशी होते, चिमणी आणि काळ्या पांढऱ्या रंगाच्या धुराचं नेमकं काय कनेक्शन आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पोप होण्यासाठी उमेदवार पुरुष आणि कॅथोलिक ख्रिश्चन असणं आवश्यक आहे. पोप 120 कार्डिनल्सद्वारे निवडले जातात. पोपच्या मृत्यूच्या वेळी किंवा राजीनामा देताना त्या सर्वांचं वय 80 वर्षापेक्षा कमी असावं लागतं. 22 जानेवारी 2025 पर्यंत जगभरात 252 कार्डिनल आहेत. यापैकी 138 कार्डिनल असे आहेत ज्यांचं वय 80 वर्षापेक्षा कमी आहे. नवीन पोप निवडण्याच्या प्रक्रियेला papal conclave म्हणतात. जेव्हा पोपचा मृत्यू होतो किंवा ते राजीनामा देतात तेव्हा कॅथोलिक चर्चचे कार्डिनल नवीन पोपची निवड करतात. आता नवीन पोपची निवड कशी होते ते आपण पाहू. कार्डिनल्स हा मुख्य पुजारींचा समूह असतो. त्यांचं काम पोपला सल्ला देणं असं असतं. प्रत्येक वेळी या कार्डिनल्स कडून पोप निवडला जातो. पोप होण्यासाठी कार्डिनल असणं आवश्यक नसलं तरी आजपर्यंतच्या प्रत्येक पोप निवडून येण्यापूर्वी कार्डिनल होता हे विशेष. कॉन्क्लेव्हच्या पहिल्या दिवसाची सुरुवात विशेष प्रार्थना सभेने होते. प्रार्थनेदरम्यान सर्व कार्डिनल्स एका खोलीत एकत्र होतात. प्रत्येक कार्डिनल गॉस्पेलवर म्हणजेच पवित्र ग्रंथावर हात ठेवून या निवडणुकीशी संबंधित कोणतीही माहिती इतर कुणालाही उघड करणार नाही अशी शपथ घेतात. संबंधित खोली बंद केली जाते आणि त्यानंतर गुप्तपणे मतदान प्रक्रिया सुरू होते. प्रत्येक कार्डिनल कागदाच्या तुकड्यावर त्यांना ज्याची निवड करायची आहे त्यांचं नाव लिहितात. यानंतर ते एका प्लेटमध्ये ठेवले जातात. यानंतर 3 अधिकारी त्याची मोजणी करतात. मतदानानंतर सर्वच मतपत्रिका जाळल्या जातात. आता पांढऱ्या आणि काळ्या धुराचा या सर्व गोष्टींशी काय संबंध आहे ते पाहूया. मतदान संपल्यावर निकाल दर्शवण्यासाठी पांढरा किंवा काळा धूर दिला जातो. नवीन पोप बाबत अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही हे दर्शवण्यासाठी चिमणीतून काळा धूर सोडला जातो. नवीन पोपची निवड झाल्यावर हे दर्शवण्यासाठी चिमणीतून पांढरा धूर सोडला जातो. पोप बनवण्यासाठी किती मतं आवश्यक असतात? 1159च्या निवडणुकीत एकाच वेळी 2 पोप निवडले गेले. बहुसंख्य कार्डिनल्सची पोप अलेक्झांडर तिसरा म्हणून आणि कार्डिनल रोलांडो यांची निवड केली गेली. त्याचवेळी कार्डिनल्सच्या एका लहान गटाने मॉन्टिसेलीला पोप व्हिक्टर IV म्हणून निवडलं. लहान गटाच्या पोपला राजा फेडरिक बार्बोसाचा पाठिंबा होता. अशा परिस्थितीत पोप अलेक्झांडर तिसरा यांना त्यांच्या बहुतांश वेळ रोमच्या बाहेर घालवावा लागला. दरम्यान कमी पाठिंबा असलेली पोप रोममध्ये राहिले. हा वाद 1164 मध्ये पोप व्हिक्टर IVच्या मृत्यूनंतर संपला. तेव्हापासून पोप निवडण्याच्या प्रक्रियेत बदल करण्यात आले. सर्व कार्डिनल्समध्ये अधिक सहमती सुनिश्चित करण्यासाठी पोपच्या निवडणुकीसाठी 2/3 बहुमत आवश्यक असतं. मतदानाच्या 3 दिवसानंतर पोपची निवड न झाल्यास मतदान एका दिवसासाठी थांबवलं जातं. 33 फेऱ्यांनंतरही कुणी निवडलं नाही तर नवीन नियमांनुसार टॉप 2 स्पर्धकांमध्ये स्पर्धा होते. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
Subscribe to Oneindia and never miss an update.